मुंबई - सोलापूर विमानसेवेचे पहिले प्रवासी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूरला येणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
बहुप्रतीक्षित सोलापूर मुंबई विमानसेवा बुधवार दिनांक 15 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. मुंबईहून या विमानसेवेची सुरुवात होणार आहे. मुंबई - सोलापूर या विमानसेवेचे पहिले प्रवासी म्हणून खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राहणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिनांक 15 ऑक्टोबर रोजी मुंबईहून सोलापूरला याच विमानानं प्रवासी म्हणून येणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. दरम्यान मुंबई विमानसेवेची उद्योजकांमधून मागणी होती. या विमानसेवेच्या तिकीट विक्रीला चांगला प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान सोलापूर मुंबई या विमानसेवेमुळं सोलापूरच्या उद्योगवाढीला चालना मिळून इथं नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, अशा भावना आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त करताना ही विमानसेवा सुरू केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानत लवकरच बंगळुरू आणि तिरुपतीला देखील विमानसेवा सुरू होईल असं ते म्हणाले.
वास्तविकता बेंगलोर आणि मुंबई तर एकत्रितच होणार होतं. काही तांत्रिक अडचणी असल्यामुळं कदाचित 8-15 दिवसाचा, महिन्याभराचा बेंगलोरसाठीचा फरक राहील. तिरुपतीच्या उड्डाण सेवेसाठी स्वतः केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे स्वतः सकारात्मक आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे सुद्धा अगदी ठामपणे सांगत आहेत की तिरुपतीची सर्व्हिस ही सगळ्यात जास्त प्रभावीपणे चालेल आणि अनेक विमानसेवासुद्धा यासाठी अनुकूल आहेत. लवकरच ती सुविधा सोलापुरातनं सुरुवात होईल.